नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता प्रत्येक गावामध्ये नरेगा अंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांना विहिरी मंजुरी झालेली आहे. परंतु विहीर मंजूर झाल्यानंतर मस्टरचे जे पैसे आहे तर ते मस्टरचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात आलेले आहे. परंतु या ठिकाणी बरेच शेतकरी संभ्रमात आहे की नेमके पैसे जे आहे हे कोणत्या अकाउंटला गेलेले आहे. तर या ठिकाणी आपण आज हेच बघणार आहोत की शेतकऱ्याच्या कोणत्या अकाउंटला या ठिकाणी जे पैसे आहे ते गेलेले आहे आणि इतरत्र कोणत्याही अकाउंटमध्ये शेतकऱ्यांना चेक करण्याची गरज नाही. जो अकाउंट आपल्या आधारशी संलग्न असतो त्याच अकाउंटमध्ये हे पैसे येत असतात. तर या ठिकाणी आपण मोबाईलच्या किंवा कम्प्युटरच्या स्क्रीनच्या ब्राउझरमध्ये जाऊया आणि या ठिकाणी आपण UID या ठिकाणी आपण वेबसाईटला जाऊया. त्यानंतर आपण UID या टॅबला ओपन करायचे आहे. त्यानंतर भाषा निवडून आपण या ठिकाणी लॉग इन करून आपण आपला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चर फिल करून घ्यायचा आहे. आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP जाईल. OTP टाकून झाल्यानंतर आपलं जे आहे ना या ठिकाणी हे पोर्टल ओपन होईल. त्यानंतर बँक सीडेड स्टेटस या ठिकाणी बघायचं आहे. या ठिकाणी आपल्याला ज्या बँकेचे नाव आपल्याला या ठिकाणी दिसेल तो आपला आधारशी संलग्न अकाउंट नंबर आहे आणि याच खात्यामध्ये ते आपले पैसे आलेले आहे. धन्यवाद.